हाय हॅलो, कसे आहात सगळे? I hope सगळे छान असाल आणि एकदम मजेमध्ये असाल. तर इथे सकाळी सकाळी कामांना सुरुवात झालेली आहे. इथे मी ओटा साफ करून घेतला आणि पीठ मळून घेतलेलं आहे. वार आहे सोमवार आणि मिस्टरांचं ऑफिस आहे आणि त्यांना टिफिन बनवायचा आहे आणि मुलांचेसुद्धा स्कूल आहेत, म्हणजे त्यांचे एक्झाम चालू आहेत मुलांचे. तर त्याकरिता आता माझा इथं स्वयंपाक लवकरात लवकर आवरण्याची माझी तयारी सुरू आहे. रविवारचा बाजार असतो आमच्याकडे, तर त्या बाजारातून अशा दोन फ्लावर घेतलेल्या. फ्लावर स्वस्त झालेलं होतं, तर त्यामुळे मी दोन घेतले आणि मग मस्त इथे मी दोन्ही पण फ्लावरच्या गड्ड्या अशा साफ करून घेतल्या, मोकळ्या केल्या. तर इथे थोडंसं रात्रीचं दूध होतं आणि सकाळचं दूध येणार आहे, ते अजून आलं नाही. तर इथे मी सकाळच्या स्वयंपाकाची सगळी तयारी होते. टिफिनसाठी मी फ्लावरची भाजी आणि चपात्या बनवते आणि इकडे थोडासा मी चहा ठेवलेला आहे मिस्टरांसाठी. ते चहा घेतात सकाळी आणि नाश्ता करून नंतर चहा घेतात. तर इथे मी चहामध्ये फक्त आधी दूध टाकते, त्यानंतर चायपत्ती टाकते आणि अद्रक किसून टाकते आणि नंतर चहा उकळला की त्यामध्ये मी साखर टाकते आणि एक मिनिटभर उकळून मी गॅस बंद करते, कारण जास्त वेळ चहा उकळलेला चांगला नसतो शरीरासाठी, तो पण दुधाचा जर असेल तर अजिबात नाही. म्हणून ना कमीच उकळू द्यायचा आणि त्यामध्ये साखरसुद्धा शेवटी टाकायची, म्हणजे तो चहा इतका हानिकारक होत नाही असं मला वाटतं. तर मग इथे चपात्यासुद्धा झाल्या. तर इथे मी पातेल्यात तेल टाकले आणि तेलामध्ये जिरे, मोहरी आणि कापून घेतलेला लसूण टाकलेला आहे आणि उभा चिरलेला पातळ कांदा टाकला. चांगलं परतवून घ्यायचं आहे कांदा लालसर होईपर्यंत आणि त्यामध्ये 2 ते 3 हिरव्या मिरच्यासुद्धा कट करून टाकलेल्या आहेत. आणि आता इथे मी कुकरला डाळ भात लावलेला, तर भात काढून घेतला आणि आता इथे डाळीला फोडणी देत आहे मी. सुकी भाजी फ्लावरची करून झाली, चपात्यासुद्धा झाल्या आणि इथे त्यामध्येच मी लाल तिखट आणि चवीनुसार मीठ टाकले. डाळ चांगलं घोटून घेतलं आणि त्यामध्ये पाणी मिक्स केलं. डाळीमध्ये ना गरम पाणीच टाकायचं किंवा त्या घोटून घेतलेल्या डाळीमध्ये ते गरमच आहे त्यामध्ये ॲड केलं थंड पाणी. तर आपण फोडणीमध्ये ना केव्हाही थंड पाणी नाही टाकायचं किंवा थंड डाळ, त्याला थोडंसं गरम करून घ्यायचं. आता बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा टाकली. माझा प्रयत्न सकाळच्या वेळेतच जर पूर्ण स्वयंपाक करून घेतलं तर पुढच्या कामांसाठी खूप सारा वेळ आपल्याकडं असतो. म्हणजे किचनमधून लवकरात लवकर कसं पडता येईल बाहेर हे बघायचं, म्हणजे आपल्यासाठी ना भरपूर वेळ दुसरे कामं करण्यासाठी. समजा तुम्ही दुसरं काही अदर काम करत असाल किंवा कोणता वर्क फ्रॉम होम काही जॉब असेल किंवा आपला काही अभ्यास वगैरे असेल, मुलांचा अभ्यास घ्यायचा असेल, इतर एक्स्ट्रा अनेक कामं असतात घरामध्ये, तर त्या कामांसाठी आपल्याला वेळ भेटतो. जर स्वयंपाक सकाळीच करून घेतलं, मिस्टरांना डबा करून दिला आणि त्यांना जेवण नाश्ता दिला. ते गेले ऑफिसला की त्यानंतर लगेचच मी राहिलेलं डाळ भात डाळीला फोडणी दिला, भातसुद्धा करून घेतला. आणि आता इकडे मी त्या तव्यामध्ये चपात्या केलेल्या त्याच तव्यामध्ये थोडंसं तेल टाकून जिरे मोहरी टाकली आणि इथे कांद्याची पात हिरवी होती, त्या पातीचा कांदा घेतलेला आहे मी. खूप छान लागतो तो कांदा कच्चासुद्धा खाल्ला तर, पण मी इथे तो कांदा असा चिरून घेतला. आता इथे मी बनवत आहे मस्त अशी चटणी. तर इथे टोमॅटो 2 बारीक कट केले आणि ते कांदा थोडासा लालसर झाला की त्याच्यामध्ये टोमॅटो टाकले आणि मीठ टाकलेलं आहे चवीनुसार. मीठ टाकलं की थोडंसं मऊ होतो लगेच टोमॅटो. आणि मस्त असं इथं अद्रक लसूण आणि कोथिंबीरची थोडीशी एक अर्धा चमचा पेस्ट टाकली आणि बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. तर आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं, छान असं थोडंसं भाजून घ्यायचं. तर इथे बघू शकता मला तोंडी लावण्यासाठी अशी चटणी, दुसरं काही जर चटण्या वगैरे लोणचं काही नसेल तरी ही झटपट अशी टोमॅटोची अशा पद्धतीची चटणी मी बनवते तव्यावरच, छान होते. आणि लोखंडाच्या तव्यावर लोखंडाच्या कढईत ना शक्यतो आपण सुक्या भाज्या वगैरे बनवून खाल्ल्या पाहिजे, त्यातून ना आपल्या शरीराला लोह भेटतं आणि लोह खूप शरीराला गरजेचं असतं. आता इथे मी त्यामध्ये हळद टाकलेली आहे आणि झाकण ठेवून ना थोडंसं याला 2 ते 3 मिनिट मी शिजवून घेतलेलं आहे. म्हणजे टोमॅटो आणि कांदा पूर्ण एकजीव असा मऊ झाला पाहिजे आणि सगळं मिक्स करून घेतलं, छान असं भाजलेलं आहे. आता इथे चटणी आपली यातलं सगळं पाणी वगैरे आटले आणि आता याला तेल सुटलेलं आहे. तर आता इथे मी शेवटी टाकलेला आहे 2 चमचे चिरून घेतलेला गूळ. तर इथे काळा गूळ आहे, तर गूळ किंवा साखर थोडीशी टाकली ना या चटणीमध्ये, आहा खूप छान आंबट गोड अशी चटणी तयार झालेली आहे इथे. आणि वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे. तर आता मी गॅस बंद करते आणि मस्त अशी चटणी थोडीशी झाकण ठेवून अजून वाफेवरती होऊन देते. तर इथे गॅस बंद केला आहे. मस्त अशी चटणी इथे रेडी झालेली आहे. भाकरीसोबत तर अप्रतिम लागते. मला तर कधी कधी खाऊसं असं वाटत होतं. तर इथे स्वयंपाक तर रेडी झालेला आहे. मला नाश्ता करून घ्यायचा आहे. थोडंसं नाश्त्यामध्ये मी थोडंसं काहीतरी खाते. आणि आता इथे दुपारच्या जेवणासाठी मी थाळी जी आजचं जेवण आहे ते बनवलेलं ते मी इथे थाळी तयार केलेली आहे. तर इथे वरण भात, चपात्या, फ्लावरची भाजी, टोमॅटोची तव्यातली चटणी आणि दही आणि त्याचसोबत थोडंसं लोणचं आंब्याचं आणि इथे सॅलड घेतलेलं आहे. तर उन्हाळ्यामध्ये अशा पद्धतीची हलकी फुलकी आणि व्हेज थाळी आपली अशा पद्धतीचं जेवण घेतलं तर खूप छान शरीराला आपल्या सगळंच भेटणार आहे. विटॅमिन्स, फायबर्स आणि सगळ्या गोष्टी आपल्या शरीराला या भाज्यांमधून भेटतील की अशा पद्धतीचं जेवण आपण केलं तर. तर इथे बघू शकता, तर झटपट झाली तयार थाळी. ही माझी सकाळच्या वेळेतच झालेली होती आणि जेव्हा मी दुपारी जेवणासाठी घेतलं तेव्हा मी ही थाळी पूर्ण शूट केलेली आहे. तर इथे बघू शकता. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.
पुन्हा भेटूया असे एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.